आपल्या सगळ्यांना वाटतं की भारताचा स्वातंत्र्य लढा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला संपला, पण खरं सांगायचं तर ती कहाणीची खरी सुरुवात होती. हो, आज जो आपण भारताचा नकाशा पाहतो तो घडवण्याची, त्याला एका अखंड राष्ट्रात बांधण्याची खरी गोष्ट तर त्यानंतरच सुरू झाली. चला तर मग इतिहासाचं हेच अत्यंत महत्त्वाचं पण तितकंच दुर्लक्षित पान आज उघडून पाहूया. जरा विचार करा, जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशाचा नकाशा आजच्या सारखा एकसंध नव्हता. तो अक्षरशः तुकड्या तुकड्यांमध्ये विखुरलेला होता. किती तुकडे? तर तब्बल सहाशेपेक्षा जास्त लहान मोठी संस्थाने, प्रत्येकाचा स्वतःचा राजा, स्वतःचे कायदे. हीच होती ती संस्थाने. आणि ब्रिटिशांनी जाता जाता त्यांना एक अजब पर्याय दिला होता. एक तर भारतात सामील व्हा, नाहीतर पाकिस्तानात सामील व्हा, किंवा हवं तर स्वतंत्र राहा. या एका पर्यायामुळे भारताच्या नकाशावरच शेकडो छोटे छोटे स्वतंत्र देश तयार होण्याची भीती होती. एका अखंड भारताचं स्वप्न जणू धुळीला मिळण्याचीच शक्यता होती.
आणि मग या अशक्य वाटणाऱ्या आव्हानाला सामोरे जाण्यासाठी पुढे आले भारताचे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल. त्यांनी आपल्या मुत्सद्देगिरीने आणि ठाम निश्चयाने हे एकीकरणाचं महाकाय काम पूर्ण करण्याचा विडा उचलला.
सरदारांचं मुख्य शस्त्र होतं सामीलनामा. आता हा सामीलनामा म्हणजे काय, तर हे एक कायदेशीर डॉक्युमेंट होतं. यावर सही केली की संस्थानिकांनी त्यांचे संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि दळणवळण हे तीन मुख्य विषय भारत सरकारकडे सोपवायचे. बस, किती हुशारीने उचललेलं हे राजकीय पाऊल होतं, नाही का? याच एका कागदाने विलिनीकरणाचा संपूर्ण कायदेशीर पाया रचला.
पटेलांची रणनीती खूप विचारपूर्वक आखलेली होती. त्यांनी एका बाजूला संस्थानिकांशी विश्वासाचं नातं तयार केलं, त्यांना भारतात येण्याचे फायदे समजावून सांगितले, तर दुसऱ्या बाजूला संस्थानांमध्ये लोकांमध्ये राजकीय जागृती करणाऱ्या प्रजामंडळांसारख्या चळवळींना ताकद दिली. म्हणजे लोकांचा आवाजही बुलंद केला आणि याचमुळे बहुसंख्य संस्थानं भारतात विलीन होण्यासाठी तयार झाली. हे खरंच एक प्रचंड मोठं यश होतं. पण हे एकीकरण काही सगळीकडे इतकं सोपं नव्हतं. आता या कहाणीत एक नवीन वळण येतंय. आपण त्या तीन मोठ्या संस्थानांकडे पाहणार आहोत ज्यांनी भारतात सामील व्हायला साफ नकार दिला होता. या तीन संस्थानांच्या कथा म्हणजे भारताच्या एकतेसमोरची सगळ्यात मोठी आव्हानं होती. चला, एक एक करून पाहूया की काय घडलं होतं. पहिलं, जुनागड, जिथे लोकांच्या इच्छेचा विजय झाला. दुसरं, हैदराबाद, जिथे पोलीस कारवाई करणं भाग पडलं. आणि तिसरं, काश्मीर, जिथे लष्करालाच हस्तक्षेप करावा लागला.
जुनागडची गोष्ट तर लोकशाहीच्या विजयाची आहे. तिथल्या नवाबाला पाकिस्तानात जायचं होतं, पण जनतेला भारतात यायचं होतं. लोकांनी इतका जोरदार विरोध केला की नवाबाला शेवटी पाकिस्तानात पळून जावं लागलं. त्यानंतर सार्वमत घेतलं गेलं आणि लोकांनी भरघोस मतांनी भारताची निवड केली. प्रश्नच मिटला.
हैदराबादची कहाणी मात्र खूपच वेगळी आणि रक्तरंजित होती. हे त्या काळातलं भारतातलं सर्वात मोठं आणि श्रीमंत संस्थान होतं. इथला निजाम एकतंत्री म्हणजे हुकुमशाही पद्धतीने राज्य करत होता. लोकांना कसलेच नागरी किंवा राजकीय हक्क नव्हते आणि या जुलमी राजवटीविरोधातच अखेर लोकांच्या चळवळींनी जोर धरायला सुरुवात केली.
आणि ह्या संघर्षाला क्रूरतेच्या पातळीवर नेलं ते निजामाने तयार केलेल्या रजाकार संघटनेने. जे कोणी विलिनीकरणाला पाठिंबा देत होते, मग ते हिंदू असोत किंवा लोकशाही मानणारे मुस्लिम असोत, ह्या रजाकारांनी त्यांच्यावर अमानुष अत्याचार केले. सगळीकडे दहशतीचं वातावरण निर्माण केलं. आता इथं घटनाक्रम बघा, किती वेगाने गोष्टी घडल्या. जेव्हा रजाकारांचा अत्याचार अगदीच असह्य झाला, तेव्हा भारत सरकारने शेवटी एक टोकाचं पाऊल उचललं. ऑपरेशन पोलो या नावाने पोलीस कारवाई सुरू झाली. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण अवघ्या फक्त चार दिवसात निजामाने शरणागती पत्करली आणि हैदराबाद कायमचं भारतात विलीन झालं.
ह्या संपूर्ण लढ्यामध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासारख्या महान नेत्यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्याने जे योगदान दिलं, त्याची आठवण म्हणून आज सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्तिदिन म्हणून मोठ्या अभिमानाने साजरा केला जातो.
काश्मीरचा प्रश्न या तिन्हींमध्ये सर्वात जास्त गुंतागुंतीचा होता, ज्याचे पडसाद आजही आपल्याला दिसतात. तिथले राजा हरिसिंग स्वतंत्र राहण्याच्या विचारात होते, पण त्याचवेळी पाकिस्तानने सशस्त्र घुसखोर पाठवून हल्ला केला. मग मात्र मदतीसाठी राजा हरिसिंग यांनी सामेलनाम्यावर सही केली आणि भारतीय सैन्य तातडीने काश्मीरच्या रक्षणासाठी धावून गेलं.
तर संस्थानांचा प्रश्न सुटत होता, पण भारताच्या नकाशावर अजूनही काही भाग परकीय सत्तेखाली होता. आता वेळ होती ती युरोपीय वसाहतींना मुक्त करण्याची आणि स्वातंत्र्य लढ्याला खऱ्या अर्थाने पूर्णत्वास नेण्याची. आणि हे चित्र सगळं काही सांगून जातं. फ्रेंचांनी वाटाघाटीचा आणि लोकांच्या मताचा आदर करण्याचा मार्ग स्वीकारला, त्यामुळे त्यांच्या वसाहती शांततेत भारतात विलीन झाल्या. याउलट पोर्तुगीजांनी मात्र हट्टीपणा केला आणि त्यामुळे संघर्षाचा मार्ग अटळ ठरला.
गोव्याला मुक्त करण्याचा लढा अनेक वर्ष चालला. डॉक्टर राम मनोहर लोहियांसारख्या नेत्यांनी सत्याग्रहाचा मार्ग दाखवला, तर आझाद गोमंतक दलाच्या तरुणांनी सशस्त्र लढा देऊन दादरा आणि नगर हवेलीसारखे प्रदेश मुक्त केले. या सगळ्या प्रयत्नांमुळे स्वातंत्र्याची मशाल सतत पेटत राहिली.
चर्चेचे सगळे मार्ग संपले. पोर्तुगाल काहीही ऐकायला तयार नव्हतं. त्यामुळे भारत सरकारसमोर लष्करी कारवाई करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरला नाही.
आणि अखेर तो दिवस उजाडला. एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी भारतीय सैन्याने गोव्यात प्रवेश केला आणि पोर्तुगीज सत्तेचा शेवट झाला. यासोबतच सुमारे साडेचारशे वर्षांच्या परकीय राजवटीतून गोवा स्वतंत्र झाला.
आणि अशा प्रकारे आधी संस्थानांचे विलिनीकरण आणि मग युरोपीय वसाहतींची मुक्ती, यानंतरच भारताच्या स्वातंत्र्यलढ्याला खऱ्या अर्थाने पूर्ण विराम मिळाला. आणि म्हणूनच लक्षात घेण्यासारखा मुद्दा हा आहे की भारताचा स्वातंत्र्यलढा खऱ्या अर्थाने एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये नाही, तर एकोणीसशे एकसष्टमध्ये संपला, जेव्हा गोव्याच्या मुक्तीसोबतच भारतीय भूमीवरून साम्राज्यवादाचं शेवटचं चिन्हही पुसलं गेलं आणि एक पूर्णपणे एकसंध राष्ट्र उभं राहिलं. तर हा सगळा प्रवास पाहिल्यावर एक प्रश्न मनात येतोच. राष्ट्र घडवणं ही काय एकदाच होणारी गोष्ट आहे, की ही एक कधीही न संपणारी, अविरत चालणारी प्रक्रिया आहे? यावर विचार करायलाच हवा.